नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील राजकारणातील मोठं प्रस्थ मानले जाणारे वैभवदादा ठाकूर यांनी शेकडो पदाधिकारी तसेच हजारो पदाधिकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केला असून पक्षाचे मुख्य नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत वैभव ठाकूर यांनी प्रवेश केला असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वैभव ठाकूर आणि त्यांच्यासोबत पक्षात सामील झालेल्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत केले. केसी कॉलेज सभागृहात आयोजित कार्यक्रमात नाशिक जिल्ह्यातील त्यांच्या शेकडो समर्थकांसह वैभव ठाकूर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात औपचारिक प्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे त्यांचे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून नरेश खोटरे यांनी त्यांचे पक्षप्रवेश यावेळेस स्वागत करत अभिनंदन केले तसेच शुभेच्छा देखील दिल्या. याप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, पक्षाचे कोषाध्यक्ष आणि आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार हिरामण खोसकर, आमदार विजयसिंग पंडित, युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, प्रदेश उपाध्यक्ष संपत नाना सकाळे, प्रदेश मुख्य सचिव लतीफ तांबोळी, सहकोषाध्यक्ष संजय बोरगे, दक्षिण मुंबई जिल्हाध्यक्ष महेंद्र पानसरे, मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष विनायक माळेकर, समाधान बोडके, बाळासाहेब बोडके, शांताराम ठाकरे, आनंद मोंढे, जनक दिवे, सोमनाथ खोडे, भगवान महाले, सुनील तिदमे, मुन्ना कसबे, तानाजी महाले, अंबादास महाले, एकनाथ स्नीत, पांडू फसाळे आदींसह मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण काँग्रेसमध्ये उमेदवारीसाठी इच्छुक होता, आपल्याला उमेदवार भेटले नाही, आता आपण राष्ट्रवादीमध्ये जातो, काय सांगा?
मी अ, उमेदवारी भेटली नाही म्हणून राष्ट्रवादीत नाही जाते, तर अ, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आणि अण्णासाहेब बनसोडे आणि सुनील तटकरे साहेब यांच्या लिडरशिपनी प्रेरित होऊन आम्ही सगळेचे सगळे आज राष्ट्रवादीत प्रवेश करत आहोत.
साधारण किती कार्यकर्ते आणि किती अ, पदाधिकारी असणार आहेत बरोबर?
आमच्याकडे जवळपास दोनशे प्लस पदाधिकारी आहेत आणि जवळपास अडीच हजार कार्यकर्ते आम्ही एकत्र प्रवेश करत आहोत.
आणि हा पक्षप्रवेश सोहळा आता कुठे होणार आहे?
हा पक्षप्रवेश सोहळा के सी कॉलेज चर्चगेटला होणार आहे आणि विशेष बाब म्हणजे ज्या कॉलेजमध्ये मला ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट मिळालं त्याच स्टेजवरती आज हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे.
आणि नेमकी कोणाची उपस्थिती राहणार आहे?
तिथे अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब, अण्णासाहेब बनसोडे साहेब आणि इतर मान्यवर आपले खो- हिरामन खोसकर साहेब पण असतील, झिरवाळ साहेब असतील, माणिकराव कोकाटे साहेब असतील आणि इतर आमदार साहेब देखील असतील.
मग तुमच्या आता राजकारणाची पुढची दिशा काय असणार?
आम्ही दादा जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आमच्या अंगावर टाकतील आम्ही ते पूर्ण पार करायला प- सक्षम आहोत आणि आम्ही दादांच्या अ, अ, जोरावर, आम्ही अण्णासाहेबांच्या जोरावर, सुनील तटकरे साहेबांच्या जोरावर आणि या पक्षाच्या जोरावरती खूप मन लावून आणि खूप कष्ट करून काम करायला पूर्णपणे तयार आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.